श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात शारदीय आणि चैत्रनवरात्र हे महत्त्वाचे मानले जातात. आता हिंदू नववर्षाची सुरुवात चैत्र नवरात्रीपासूनच सुरू होते. पौराणिक कथेनुसार चैत्र महिन्यात भगवान ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती सुरू केली आणि चैत्र नवरात्रीच्या नऊ दिवसांत भक्त आदिशक्ती माता दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा आणि उपवास देखील केला जातो. मान्यतेनुसार नवरात्रीत पूजा आणि उपवास करणाऱ्या भक्तांवर देवी माता विशेष आशीर्वाद देते. जे भक्त नऊ दिवस पूजा करतात त्यांच्या सर्व मनोकामना माता दुर्गा ही पूर्ण करत असते. आता या नवरात्रीच्या काळामध्ये आपण कुलदेवीची ओटी भरणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. आपण जर कुलदेवीचा मान सन्मान केला तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी देखील असते, तसेच मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती ही होत असते. आता कुलदेवीची ओटी भरणे प्रत्येकाला शक्य होत नाही, कारण की कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाणे आपल्याला शक्य होत नाही. मग अशा वेळेस आपण घरीच कुलदेवीची ओटी कशी भरू शकतो, तसेच या ओटीमध्ये कोणतं साहित्य पाहिजे, तसेच कोणत्या गोष्टीशिवाय ओटी ही अपूर्ण असते, याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम कुलदेवी नमः तुमच्या कुलदेवीचे नाव लिहायला विसरू नका. आता ओटी आपण कधी भरायची आहे तर चैत्र महिन्यामध्ये. आता या चैत्र नवरात्रीमध्ये आपण कोणत्याही दिवशी ओटी भरली तरी पण चालेल. आता ज्या दिवशी आपल्याला ओटी भरायची असेल तर त्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. सकाळी उठल्यानंतर आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही लाल रंगाचे, हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता, पिवळ्या रंगाचे देखील वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे, कारण की जेव्हा पण आपण एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा काळा रंग वर्ज्य करतो. त्याचप्रमाणे या दिवशी देखील आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. आता या दिवशी आपण घरामध्ये स्वच्छता देखील ठेवायची आहे. त्यानंतर देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता देवघरामध्ये दिवा तुम्ही शुद्ध तुपाचा प्रज्वलित करू शकता किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. त्यानंतर आता आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे. आता या चौरंगावरती आपल्याला लाल रंगाचा कपडा टाकायचा आहे किंवा अगदी चौरंग नसेल तर तुम्ही पाटावरती लाल रंगाचा कपडा टाकला तरी पण चालेल. त्यावरती आता आपल्याला कुलदेवीची मूर्ती असेल तर कुलदेवीची मूर्ती तुम्ही ठेवू शकता किंवा कुलदेवीचा टाक असेल तर तो ठेवला तरी पण चालेल किंवा कुलदेवीचा फोटो तुमच्याकडे नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती जरी ठेवली तरी पण चालेल. प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ही असतेच. आता कुलदेवीजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तसेच या दिवशी आपण मखाण्याची खीर बनवायची आहे, कारण की मखाण्याची खीर ही माता दुर्गेला अत्यंत प्रिय आहे. आता मखाण्याची खीर बनवणे शक्य नसेल तर तुम्ही तांदळाची खीर बनवू शकता किंवा शेवयांची खीर बनवली तरी पण चालेल. पण या दिवशी आवर्जून खिरीचा नैवेद्य हा आपण अर्पण करायचा आहे. पण आता खिरीचा नैवेद्य अर्पण करणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही जरी खडी साखर माता लक्ष्मी पुढे ठेवली तरी पण चालेल, पण आपल्याला नैवेद्य म्हणून काहीतरी ठेवायचे आहे. अगदी तुम्ही घरामध्ये जे काही बनवता तर ते ठेवले तरी पण चालेल, पण जे काही नैवेद्य आहे तर तो सात्विकच असावा. यामध्ये कांदा लसूण याचा देखील समावेश नसावा, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता आपल्याला ओटीसाठी काही साहित्य घ्यायचं आहे, कारण की आपण माता लक्ष्मीला ओटी अर्पण करण्यासाठी सर्वात प्रथम म्हणजे सुती साडी घ्यायची आहे किंवा तुम्ही रेशमी साडी देखील घेऊ शकता, कारण की देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची क्षमता ही इतर धाग्यांच्या तुलनेत सुती धाग्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये असते, त्यामुळे आपण ही सुती साडी घ्यायची आहे. साडीचा रंग कोणता असावा तर तुम्ही लाल रंगाची किंवा नारंगी रंगाची किंवा हिरव्या रंगाची साडी ही ओटीमध्ये घेऊ शकता. शक्यतो तरी शक्य असेल हिरवा रंग हा तुम्ही आवर्जून घ्यावा. हिरव्या रंगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता आपण जी काही साडी घेत आहोत त्या साडीला ब्लाऊज पीस देखील अटॅच असतो, पण आपल्याला तरी पण देवीची ओटी भरण्यासाठी आपण नवीन ब्लाऊज पीस हा घ्यायचा आहे, सेपरेट ब्लाऊज पीस घ्यायचा आहे आणि त्यानेच आपण ओटी भरायची आहे. अगदी आपण हिरव्या रंगाचा खण घेतला तरी पण चालेल. आणि आता यानंतर आपल्याला गहू घ्यायचा आहे, कारण की आपण ओटी भरत असतो तेव्हा गव्हाचाच वापर जास्त प्रमाणामध्ये होतो. जर गहू नसेल तर अशा वेळेस तुम्ही तांदूळ घेऊ शकता. आपण नारळ देखील घ्यायचा आहे. नारळ हा पूर्णपणे पाण्याने भरलेला असावा, असाच नारळ आपल्याला घ्यायचा आहे. नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकृष्ट होते. हे तत्व नारळाद्वारे खण आणि साडी यामध्ये संक्रमित होण्यास सहाय्य होते. तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरीमुळे जीवाच्या शरीराभोवती संरक्षक कवच निर्माण होते, त्यामुळे आपल्याला भरलेलाच नारळ घ्यायचा आहे. तसेच आपल्याला एक बदाम, सुपारी, खोबरं, खारीक या गोष्टी देखील घ्यायच्या आहे. त्यासोबत आपण एक हळकुंड देखील घ्यायचा आहे. शक्यतो तरी आपण घेताना लेकूरवाळी हळकुंड हे घ्यायचं आहे. जेव्हा आपण ओटी भरायची असेल तेव्हा जर तुम्हाला लेकूरवाळी हळकुंड मिळालं तर तर आवर्जून हेच हळकुंड आपण घ्यायचं आहे. एक हळकुंड असतं आणि त्याला आणखीन एक छोटासा कोंब फुटलेला असतो, असं लेकूरवाळी हळकुंड आपण घ्यायचं आहे. आता यासोबत आपण एखादं फळ देखील घ्यायचं आहे किंवा पाच फळे घेणे शक्य असेल तर पाच फळे घेतली तरी पण चालेल. जे काही साहित्य घेणार आहोत, मग खारीक असेल, खोबरं असेल तर याला कीड लागलेली नसावी, ते स्वच्छ असावं असंच आपल्याला घ्यायचं आहे. गजरा किंवा वेणी देखील घेऊ शकता. ओटीमध्ये हे सामान असणे देखील गरजेचं आहे. किंवा जर गजरा नसेल तर तुम्ही फुले घेतली तरी पण चालेल. मग गुलाबाची फुले घेऊ शकता किंवा सफेद फुले घेतली तरी पण चालेल. आपल्याला त्या ओटीवरती दानदक्षिणा देखील ठेवायची आहे. मग अकरा रुपये किंवा एकावन्न रुपये तुम्ही दानदक्षिणा तुमच्या यथाशक्तीप्रमाणे ठेवू शकता. आपण सहा हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहे. आता या हिरव्या बांगड्या घेताना आपण हिरव्या काचेच्या बांगड्या घ्यायच्या आहे आणि या बांगड्या शक्यतो तरी तुम्ही मोठ्या घ्याव्या, कारण की हे जे काही ओटीचं सामान आहे ते छोट्या प्रमाणामध्ये जर बांगड्या असतील तर त्या वापरल्या जात नाही. मोठ्या आकाराच्या बांगड्या असतील तर ते एखाद्या महिलेला उपयोगी पडतात, त्यामुळे शक्यतो तुम्ही हिरव्या रंगाच्या मोठ्याच बांगड्या घ्यायच्या आहे. यथाशक्तीप्रमाणे सोळा शृंगाराचं साहित्य देखील माता लक्ष्मीसाठी तुम्ही घेऊ शकता. मग टिकली असेल, नेलपेंट असेल, इतर काही वस्तू असतील तर त्या देखील आपण घेऊ शकता. नथ असतील, जोडवी असतील, या वस्तू देखील आपण घेतल्या तरी पण चालेल. सोळा शृंगाराचं साहित्य घेणे शक्य नसेल तर फक्त आपण बांगड्या घेतल्या किंवा एखादं टिकलीचं पॉकेट घेतलं तरी पण चालेल. पण आपल्याला त्या सोळा शृंगारापैकी एक साहित्य आपल्याला या ओटीमध्ये घ्यायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला तांबूल हे घ्यायचं आहे. आता तांबूल म्हणजे काय, तर आपल्याला विड्याचं पान घ्यायचं आहे. तुम्ही जिथे पान मिळतं तिथे जर तुम्ही तांबूल हे ओटी भरण्यासाठी पाहिजे असे म्हटले तर तुम्हाला तिथे सहज मिळून जाईल, किंवा जर ते शक्य नसेल तर तुम्ही दोन विड्याची पाने घ्यायची आहे आणि दोन सुपारी घ्यायची आहे. आता आपलं ताट संपूर्णपणे तयार आहे. आता या ताटावरती आपण थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे, कारण की आपल्याकडून जर एखादी गोष्ट राहिली तर ती गोष्ट या अक्षदा पूर्ण करतात असे म्हणतात, म्हणून आपण थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. आता त्या ओटीवरती प्रथम आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि हे ताट आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपल्या छातीजवळ आपण हे ताट घ्यायचं आहे. आता आपण आपल्या कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे. मग जी पण तुमची कुलदेवी असेल, मग रेणुका माता असेल किंवा दुसरी कोणतीही कुलदेवी असो, आपण म्हणायचं आहे की कुलदेवी मी तुझी ओटी भरत आहे, या ओटीचा तू स्वीकार कर. या ओटीमध्ये एखादी गोष्ट अपूर्ण राहिली असेल तर त्याबद्दल मला माफ कर, पण या ओटीचा स्वीकार कर, असे आपण आपल्या कुलदेवीला म्हणायचे आहे. तसेच तुम्ही मनामध्ये आपल्या कुलदेवीचे स्मरण देखील करू शकता. तुम्ही कुलदेवीच्या मूळ स्थानावरती गेले आहे असे आपण मनामध्ये गृहीत धरायचे आहे आणि आपण देवीची ओटी भरत आहोत अशा प्रकारे आपण ओटी भरायची आहे. आता हे जे काही साहित्य आहे ते आपल्याला माता लक्ष्मीसमोर ठेवायचं आहे. माता लक्ष्मीला तुमच्या घरावरती कोणतंही संकट येऊ नये किंवा तुमची एखादी इच्छा मनोकामना असेल तर ती देखील तुम्ही सांगायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे. तसेच माझ्याकडून काही चुकली असेल तर त्याबद्दल देखील आपण आपल्या कुलदेवीकडे माफी मागायची आहे. आता यानंतर या ओटीचं काय करायचं, तर तुम्ही एखाद्या महिलेला घरी बोलवायचं आहे आणि त्या महिलेला ही ओटी तुम्ही द्यायची आहे किंवा अगदी ही साडी तुम्ही स्वतः वापरली तरी पण चालेल, किंवा जर तुम्हाला नंतर कधी कुलदेवीला जाणे शक्य असेल तेव्हा ही ओटी घेऊन तुम्ही तिथे कुलदेवीला जाऊ शकता आणि तिथे कुलदेवीची ओटी नक्कीच भरू शकता. किंवा जवळपास मंदिर असेल तर माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये देखील हे ओटी भरण्याचं साहित्य ठेवलं तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.